आजकाल आपण इन्शुरन्स कंपन्यांच्या जाहिराती बघतो. सगळ्या इन्शुरन्स कंपन्या मोठमोठ्या जाहिराती करतात की आमच्याकडे दहा हजार हॉस्पिटल्स कॅशलेसमध्ये आहेत, आमच्याकडे बारा हजार हॉस्पिटल्स आहेत, आमच्याकडे पंधरा हजार हॉस्पिटल्स आहेत. पण याच्या मागे आणखी एक गोष्ट आहे, ती गोष्ट तुम्हाला माहिती नसेल की या सगळ्या कंपन्यांनी एक ॲव्हरेज काढला तर दोन हजार ते तीन हजार हॉस्पिटल्सला ब्लॅकलिस्ट पण केलेलं आहे. ते शब्द वेगळा वापरतात तिथं, excluded hospital, cautious hospital असे शब्द वापरतात, पण अर्थ त्याचा डायरेक्ट ब्लॅकलिस्टेड हॉस्पिटल असाच होतो. कारण तिथं त्यांनी वेबसाईटवरती स्पष्ट लिहिलंय की तुम्ही जर या हॉस्पिटलमध्ये जर गेलात तर आम्ही तुम्हाला कॅशलेसही क्लेम नाही देणार आणि रिम्बर्समेंटचाही क्लेम नाही देणार. फक्त काही इमर्जन्सीच्या परिस्थितीमध्ये एक प्राथमिक रुग्ण ठीक होईपर्यंतचा क्लेम मिळतो, पण त्यानंतर ते तिथनं हलवायला सांगतात किंवा तिथनं पुढचा क्लेम देत नाहीत. त्यामुळे काळजी घ्या आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होण्यापूर्वी फक्त गुगलमध्ये एक मिनिटामध्ये चेक करा की तुमचं हॉस्पिटल, तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये जाताय ते ब्लॅकलिस्ट तर केलेलं नाही ना तुमच्या इन्शुरन्स कंपनीने. धन्यवाद.